खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर कालच रात्री मी माहेरून सासरी आले आणि येतानाच मला धगधग धगधग होत होतं. कशासाठी ते तुम्हाला मी पुढे सगळं दाखवणार आहे. तर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे आज खुशूचं स्कूल आहे म्हणून इथे मी बघा खुशूला रेडी केलेले, मी पण रेडी झालेले. कुठे चालली पिल्लू?
स्कूलला.
तू रडणार स्कूलमध्ये?
नाही.
आणि टीचरला गुड मॉर्निंग कसं म्हणणार?
Good morning teacher.
तसे म्हणणार. कोण कोण रडतं स्कूलमध्ये?
रडते, आलबी रडते.
सगळेच रडतात?
हां.
पण तू नाही रडणार?
नाही. कोण कोण रडते मी अजून?
तर ह्यांची मीटिंग असल्यामुळे हे सकाळी लवकर उठून मीटिंगला गेले. झालं असं की आता खुशूचं दुसऱ्या दिवशी स्कूल आहे आणि रात्री काय आवरावर करायची नव्हती, कारण सकाळी लवकर उठायचं असतं म्हणून. आणि खुशूलाही टिफिन बनवायचा, जरी ह्यांचा डब्बा नसेल किंवा ह्यांचं जेवण असलं तरी खुशूचं आहेच. त्याच्या
आपण त्या
चलत जायचं,
इथून जायचे.
पण पप्पा येणार आहेत ना? रस्त्यातून चालत जायचं. ठीक आहे. आणि पप्पांना नको येऊ देऊ, अर्ध्या रस्त्यामध्ये येतात.
हां.
ठीक आहे. एवढी एक्साइटमेंट ना, जसा फर्स्ट डे होता ना तिचा स्कूलचा, तशीच एक्साइटमेंट आहे. बघू तिथे जाऊन काय करते. आता छान तयार केलेले आणि बघा किती छान दिसत आहे माझं पिल्लू. आणि आता स्कूलला जाणार आहे. तर माझ्या पिल्लूला आता सगळंच येईल. जेवढं जेवढं स्कूलमध्ये शिकवलं ना, फ्रूट्स नेम, व्हेजिटेबल्स नेम, खूप साऱ्या गोष्टी येत आहेत. राईम्स पण शिकली तिनं. त्याचबरोबर राईम्स तर तिनं ना स्कूलमध्ये सांगितल्या त्याच्या तिसऱ्याच दिवशी शिकली होती. त्याचबरोबर तिला डेजचे नावं येतात, मंथचे नावं येतात. हो ना पिल्लू? बरं, आता हे मी खुशूचं तुम्हाला नंतर ना कधी सांगेन, पण आता तुम्हाला म्हणलं तसं की माहेरून सासरी येताना ना धडधड धडधड होत होतं, कारण आम्ही दोघंच राहतो आणि घर इतकं अस्तव्यस्त पडलेलं असतं ना, आणि रात्री मला बघून ना झोपच येत नव्हती. पण काय करणार, सकाळी लवकर उठायचं असतं आणि मी जर नाही झोपले तर खुशू पण नाही झोपत आणि मग तिला स्कूलला जायचं, तिची झोप पण नाही होणार, म्हणून मी रात्री काय जागले नाही. आता हिला स्कूलला घेऊन जाते. हिचा टिफिन वगैरे बनवला, पण बाकीच्या गोष्टी येऊनच कराव्या लागणार आहेत. तर तुम्हाला दाखवते माझं घर.
किचन तर मी जसं ठेवून गेलेली आहे ना सेम तसंच आहे. म्हणजे ताई आल्यानंतर ना थोडंसं अस्तव्यस्त होतंच, पण मलाही जायचं होतं माहेरी, त्याच्यासाठी ना म्हणलं येऊनच करावं म्हणून हे किचन असंच राहिलेलं आहे. आणि तुम्हाला मेन म्हणजे माझा हॉल दाखवते. हे बघा हॉलची हालत काय झालेली आहे. मी कसं करायचं काय करायचं. आणि आल्यानंतर ना खुशूला ना बॅगेतून काहीतरी पाहिजे होतं, तिने सगळे कपडे काढून टाकले जे की पप्पांनी तिला दिलेलं होतं. आणि रात्री बघा सगळे जे वेट वाईप्स आहेत ना ते पण सगळे पसरून ठेवलेले आहेत. आता हे सगळं मी कधी करणार हे तर माझ्याच्यानं पॉसिबल नाही, कारण आम्ही दोघं लागतात, हे बॉक्स खूप जड असतात, त्याच्यासाठी हॉल तर पॉसिबल नाही येऊन करण्यासाठी. पण हे जे बाकीच्या गोष्टी आहेत ना बॅग वगैरे व्यवस्थित ठेवणं ते करणार आहे. बघा किती घाण झालेले. ते म्हणतात ना की बाईशिवाय घराला घर पण नाही. बघा त्यांना एक गोष्ट सापडत नव्हती, हे सगळं काढून टाकलेलं आहे खाली आणि नंतर ना टाईम काय भेटला नसेल ठेवायला, मग हे सगळं तसंच. हे मी असताना बेडरूम कसं असतं बघा आणि मी नाही आहे तर कसं झालेलं आहे सगळ्या घराची हालत. आता मला प्रश्न असा पडला आहे की कसं करू हे सगळं, पण नाही, मी टाईम घेऊन खुशूकड पण लक्ष द्यावं लागतं, कारण आपण जे करतो ना, जसं वागतो ना, जे करतो ते बाळं शिकत असतात. आता खुशू मोठी होते हळूहळू, तर तिला गोष्टी सगळ्या समजायला लागल्या, तर मी सगळ्या व्यवस्थित केल्या पाहिजे, म्हणजे तिनेही करेल, हेच आहे माझं. आता पप्पा येतील आणि आता काय हे स्कूलमधून आल्यानंतरनं सगळं व्यवस्थित करायचं आहे. आता जाणार आहे स्कूलमध्ये. आज ना एवढी गडबड झाली, उठायला उशीर झाला, कारण अचानकच रात्री ना खुशू उठली आणि तिला झोपायला 4:30 वाजल्या होत्या. मग तिथून कसं तरी मला झोप आली आणि जागच नाही आली. खुशूचे बाबा मीटिंगला गेले. मग आता मी कॉफी पण नाही पिली, पण पप्पा येतील आता 5 मिनटामध्ये. मग म्हणलं नको, तसंच कॉफी राहून जाईल आणि खुशूलाही उशीर होईल. बरोबर 9:30 वाजता असतं, पण मी लवकरच घेऊन जाते, कारण तिथे गेल्या गेल्या काही क्लासरूममध्ये यांना जाऊ वाटत नाही. तिथे घसरगुंडी असते आणि झोका खेळायचा असतो त्याच्यामुळे, आणि नाही तसं खेळू दिलं आणि डायरेक्ट क्लासमध्ये नेलं तर झालं. हो
हाऊस.
हां, हाऊस पण आहे तुझ्या स्कूलमध्ये. काय काय आहे तुझ्या स्कूलमध्ये?
झोका, हाऊस, गुंडी.
खुशू ते राईम म्हणून दाखव. 1 2 buckle my shoe.
1 2 buckle shoe, 3 4 7 5 6 6 7 8 9 10 11.
Wow. तर आता पप्पांचा फोन आला होता आणि आता आम्ही चाललो खुशूच्या स्कूलमध्ये.
चला दरवाजा उघडा, पप्पा आहेत बाहेर, दरवाजा उघडा. मी
पप्पा आले म्हणलं की लगेच बघा पप्पाकडे कशी पळत चालली होती, कारण ती खूप जास्त एक्सायटेड होती स्कूलला जाण्यासाठी. पण जसं जसं आम्ही चाललो ना तसा तसा चेहरा उतरला होता. तिला जाऊही वाटत होतं आणि नकोही वाटत होतं. मग पप्पा तिला समजावत होते की स्कूलमध्ये ना टीचर छान सॉन्ग शिकवतात, त्याचबरोबर डान्स शिकवतात. मग ती कसं तरी तयार होत होती. मग इथे आम्ही निघालो स्कूलला. आता मी तर निघाले हिच्याबरोबर स्कूलला, पण घरात असं सगळं अस्तव्यस्त बघून ना टेन्शनच आलं होतं. म्हणलं चला आज एकच तास स्कूल आहे, आल्यानंतर ना सगळी साफसफाई करायची. आणि खुशू बघा खुशी होती, पण काय माहीत आता तिच्या मनात काय चालू होतं हे मला समजत नव्हतं. कारण मला तर म्हणत होती की मैया मी खूप हॅपी आहे, स्कूलमध्ये चालले आणि मला खूप मजा येते, पण चेहऱ्यावरून काही तसं वाटत नव्हतं. चला इथेच एंड करते, बाय.